आज उपासना मंदिरात तू आम्हाला आणलेला आहेस आणि प्रभुदेव बापा, आम्ही त्यावर मननचिंतन करत असताना तू आम्हाला नाविन्याने भर आणि प्रभू तुझ्या वचनाप्रमाणे ते समजून घेण्यासाठी कृपा कर. तारण आमचा प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे, आमेन. प्रभूच्या नावाला धन्यवाद असो. आज आपण राखेच्या बुधवार निमित्ताने एकत्र जमा झालेलो आहोत. यावेळेस तीन गोष्टी आपण पाहणार आहे. एक आहे राखेचा बुधवार काय आहे, दुसरा मुद्दा आहे आपण राखेचा बुधवार कसा पाळतो, आणि तिसरा मुद्दा आहे राखेच्या बुधवारचे आम्हासाठी आध्यात्मिक महत्त्व काय आहे. या त्या तीन मुद्द्यावरती आपण राखेच्या बुधवार संबंधाने आणि या चाळीस दिवसा संबंधाने ऐकणार आहोत. लेंट म्हटला की आपल्याला आठवतं उपवास, उपवासाचे दिवस. परंतु जर आपण शाब्दिकदृष्ट्या त्याचा मूळ अर्थ पाहायला गेलो तर लेंट याचा अर्थ उपवास मुळीच नाही. लेंट याचा अर्थ वसंत ऋतू आहे. काय आहे? वसंत ऋतू आहे. काय होतं वसंत ऋतूमध्ये? हॅलो, झाडाला नवीन पालवी फुटते, म्हणजे उन्हाळाच असेल नाही, पानं गळतात, नवीन येतं. हा, करेक्ट. हा खरा लेंटचा अर्थ आहे. पूर्वजांनी जे बनवून ठेवलेलं आहे त्याच्या मागे हाच उद्देश आहे की ज्या वेळेला आपण हे उपवासाचे समय सुरू करतो त्यावेळेला आम्ही एका नवीन जीवनाला प्रारंभ करतो, म्हणून आम्ही लेंट पाळतो. पवित्र शास्त्रामध्ये कुठेही लेंथ म्हणून हा शब्द आलेला नाही, ना मराठी भाषांतरात ना इंग्रजी भाषांतरात, कुठल्याच भाषांतरात लेंथ लिहिलेलं नाही. पण त्याऐवजी फास्ट असं लिहिलंय, उपवास. काय लिहिलेलं आहे? उपवास. या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. आणि म्हणून आम्ही लेंथ म्हटला की जे उपवास समय आहे हा लेंथच्या दिवसामध्ये आम्ही उपवास प्रारंभ करतो. शास्त्रामध्ये असे अनेक लोक होऊन गेलेले, देवाचे सेवक होऊन गेलेले आहेत की ज्यांनी उपवास केलेला आहे. मोशेने उपवास केलेला आहे, एज्राने उपवास केलेला आहे, इर्मयाने उपवास केला, बाराक संदेष्टाने उपवास केलेला आहे, शमुवेलाने उपवास केला आहे, योएल, योना, पौल यादी काढायला गेलो तर पुष्कळ मोठी यादी आहे ज्यांनी आपला वेळ परमेश्वराच्या चरणापाशी घालवलेला आहे, त्यांनी उपवास केलेले आहे, प्रार्थना केलेली आहे. प्रत्येकाचा उपवास प्रार्थना करण्याचा संदर्भ वेगळा होता. आणि मग एवढंच नाही तर खुद्द देवाचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त याने देखील उपवास केलेले आहे.
आणि उपास केल्यानंतर प्रभू येशू ख्रिस्ताला सामर्थ्य मिळालेलं आहे. उपास केल्यानंतर प्रभू येशू ख्रिस्ताला अद्भुत सामर्थ्य मिळवून एवढंच नाही तर परमेश्वराकडून त्याच्यावरती कृपा देखील झालेली आहे आणि त्यामुळे तो सैतानावर विजय मिळवू शकला. आणि याच कारणास्तव येशूने सैतानावर विजय मिळवण्यासाठी उपवास आणि प्रार्थना केलेली आहे. इतकं अद्भुत सामर्थ्य उपवास आणि प्रार्थनेमध्ये आहे. एकदा काय झालं माहिती का, शिष्य भूत काढायला गेले आणि ते भूत काही निघेना, ते यांच्यावरच भारी व्हायला लागलं, हावी व्हायला लागलं. मग येशूकडे ते पळत आले, म्हणे आमच्यातनं हे निघत नाही. काय म्हणाले येशू ख्रिस्त? ही जात उपास आणि प्रार्थना याच्याशिवाय जात नाही. उपास आणि प्रार्थनेमध्ये एवढंच सामर्थ्य आहे की भूते देखील पळून जातात. आणि म्हणून प्रियानो, आपण जे उपास पाळत आहोत किंवा प्रार्थनेमध्ये वेळ घालवत आहे हे फार महत्वाचं आहे. आणि नुसता केवळ उपवास करून उपयोगाचं नाही, तर आम्ही उपवासासोबत परमेश्वराच्या सानिध्यामध्ये जाणं, विश्वासाने त्याला आत्म्याच्या आत्म्याच्या द्वारे प्रार्थनेची जोड देणं हे पण तेवढंच महत्वाचं आहे. आणि म्हणून उपवास आणि प्रार्थना या समयामध्ये फलदायी ठरतात. आणि मग ज्या वेळेला आम्ही उपवास करून प्रभूकडे काही मागतो त्यावेळेला आमच्या मागण्या पूर्ण होतात. अनेकांनी याचा अनुभव आपल्या मंडळीमध्ये घेतलेला आहे, आपल्या जीवनामध्ये घेतलेला आहे. आणि त्यामुळेच अधिक भक्तिभावाने या उपवास समयाकडे आपण ख्रिस्ती लोक पाहत असतो. आणि हा एक महत्वाचा काळ मानला जातो. प्रत्यक्षामध्ये हा उपवास समय पंचेचाळीस दिवसांचा असतो सर्वसाधारणपणे, परंतु ज्या वेळेला आम्ही हे सुरुवात करतो बुधवारपासून त्यावेळेला रविवारी जे येतात ते रविवार सोडले जातात. का? कारण रविवारी प्रभू येशू ख्रिस्त हा मरणातून पुन्हा उठलेला आहे, पुनरुत्थित झालेला आहे आणि त्यामुळे आनंदाचा दिवस असतो तो. त्यावेळेला उपवास कोणी करत नाही. रविवारी कोणी उपवास करतं का? घरी पळायची घाई लागलेली असते, नंतर हॉटेल गाठण्याची वेळ घाई लागलेली असते ना. रविवारी उपवास कोणी पाळत नाही आणि करत नाही. आणि म्हणून प्रियानो, लेंट समयामध्ये हे सहा रविवार जे येतात ते वगळले की मग आपल्याला चाळीस दिवस हे उपवास समयासाठी आम्हाला उपलब्ध होतात. आणि म्हणून सहा रविवार आम्ही सोडून देतो आणि बाकीचे दिवस हे चाळीस दिवस पाळतो आपण. हा राखेचा बुधवार कधी कधी फेब्रुवारीमध्ये येतो, जसा ह्या वर्षी आलेला आहे, तर कधी तो मार्चमध्ये जातो. हे फेब्रुवारी मार्च हा काय प्रकार आहे? हे जे गणित आहे प्रियानो, हे चांद्र कॅलेंडर आहे, चांद्र वर्ष आहे, त्याच्यावरती हा हा सगळा मोजण्याचा जो काळ आहे तो अवलंबून असतो. आता मी काही त्यामध्ये वळणार नाही, आध्यात्मिक दृष्टिकोनातून त्याकडे काही एवढं महत्व नाही आहे. आणि म्हणून चांद्र वर्षामध्ये आम्हाला हे पाहायला मिळतं की दिवस कमी असतात आणि त्यामुळे एक एक दिवस त्यामध्ये वाढत ऍड करावा लागत असतो. प्राचीन काळी इस्रायल लोक आणि यहुदी लोक ज्यावेळेस त्यांच्यावरती राष्ट्रीय आपत्ती येत असे त्यावेळेला काय करत असत, गोंताट नेत नेसत असत आणि गोंताट नेसून राखेमध्ये अगर धुळीमध्ये बसून राख डोक्यात घालत आणि सुती वस्त्र त्यांची जी असायची ती सुती वस्त्र ते काढून गोंताट पांघरायचे आणि धूळ व राखेत बसून देवासमोर खेद व्यक्त करायचे. ही प्राचीन पद्धत आहे. आणि मग पुढे आम्ही पाहतो की त्या काळामध्ये हे लोक अन्न वर्ज्य करत असत, उपवास करत असत आणि मनोभावे देवाजवळ आपल्या राष्ट्राच्या पापाबद्दल पश्चाताप करत असत. अशा प्रकारे हीच वृत्ती आम्ही जे आधुनिक ख्रिस्ती मंडळ्या आहेत त्या आधुनिक ख्रिस्ती मंडळ्यांनी अवलंबली आहे आणि चर्चमध्ये आपण राखेचा बुधवार पाळत असतो. आणि या वर्षी काय होतं, या दिवशी राखेच्या बुधवारी मागच्या वर्षी जी आम्ही झावळ्या वापरलेल्या असतात त्या झावळ्यांचे जे क्रॉस बनवलेले असतात ते वर्षभर आम्ही जतन करून ठेवतो आणि ह्या दिवशी ते आपण त्या जावळ्यांची त्या क्रुसाची काय करतो आपण राख करत असतो. आणि मग पाळक आपल्या कपाळाला ही राख लावतात आणि काय म्हणतात, शास्त्रामध्ये जे लिहिलेलं आहे तेच, तू माती आहेस आणि पुन्हा मातीत जाऊन मिळशील याची आठवण ठेव. हा आता ख्रिस्ती जीवनशैलीचा एक भाग बनलेला आहे राखेचा बुधवार. आजही हे वातावरण खूप सात्विक आहे प्रियानो, खूप पवित्र मानलं जातं, खूप नीतिमत्व प्रधान मानलं जातं. या उपास समयामध्ये आम्ही संवेदनशील जास्त व्हायला पाहिजे, आम्ही चिंतनशील व्हायला पाहिजे, देवाच्या वचनाचं मनन चिंतन करायला हवं, आम्ही भावनाप्रधान झालं पाहिजे. कारण जितका वेळ या उपास समयामध्ये आम्ही देवाच्या सानिध्यात घालवतो तितका वेळ परमेश्वर आमच्याशी बोलतो आणि आम्हाला तो सामर्थ्य देतो. म्हणजेच काय की या उपास समयामध्ये आम्हाला आध्यात्मिक ऊर्जा मिळते. काय मिळते? आध्यात्मिक ऊर्जा मिळते. आणि आध्यात्मिक ऊर्जा मिळवण्याचं, स्वतःचं समर्पण परमेश्वराला करण्याचे हे दिवस असतात. आणि म्हणून जे काटेकोरपणे पाळतात लेंथ, त्यांच्यासाठी हे वचन अतिशय लागू आहे. जरी शास्त्रामध्ये लेंथ पाळा असं कुठेही परमेश्वर आम्हाला आज्ञा देत नसला तरी देखील आम्हाला ही कल्पक आणि आध्यात्मिक परिपूर्तीची गरज ओळखून आमच्या फोर फादर जे होऊन गेले, जे पूर्वीचे आमचे जुने पिढीतले जे लोक होऊन गेले, देवाचे याजक जे होऊन गेलेले आहेत, त्यांनी ही प्रथा चर्चमध्ये आणलेली आहे. आणि ही प्रथा आज आध्यात्मिक लाभासाठी त्याचा वापर अनेक चर्चमध्ये केला जातो. जे या प्रथेला मानत नाही ते राखेचा बुधवार पाळत नाही. कधी कधी आम्ही त्या बॅकग्राऊंड मधून येतो आणि मग राख लावली तर पाप होतं काय, आम्ही देवाला न आवडणारी गोष्ट करतोय काय, आणि मग ते कधी कधी काही लोक लावत नाही. हा ज्याच्या त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, कारण शास्त्रात लावा आज्ञाच नाहीये. लेंताचा राखेचा बुधवार पाळा अशी आज्ञाच नाहीये. त्यामुळे तुम्ही राख लावली नाही तर काही पाप नाही आणि लावली तरी पाप नाहीये. आणि म्हणून प्रियानो, हा ज्याच्या त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, आम्ही काय करणार आहोत. यामध्ये काय होतं माहितीये का, ह्या चाळीस दिवसामध्ये कोणी बुधवार आणि कोणी शुक्रवारी उपवास धरतं, कोणी बुधवार आणि शुक्रवार दोन्ही दिवस उपवास धरतात, तर कोणी चाळीस दिवस अखंडपणे उपवास धरतात, तर कोणी लोक फक्त बुधवारीच धरतात, तर कोणी शुक्रवारी धरतात. ज्याच्या त्याचा शरीर प्रकृतीवरती हा विषय आहे प्रियानो. शास्त्रात असं कुठंच लिहिलं नाही चाळीस दिवस उपवास करा किंवा बुधवारीच करा किंवा शुक्रवारीच करा किंवा दोन्ही दिवस करा, असं कुठेही शास्त्र आम्हाला शिकवत नाही. जसं जर आपल्याला सोयीस्कर होईल तशा प्रकारे आम्ही या उपवास समयामध्ये उपवास धरावे, धरायचे असले तर. अन्यथा परमेश्वर आमचा सदा सर्वकाळ युगानुयुग सारखाच आहे. तो आमच्यावर प्रेम करणारा परमेश्वर आहे, आम्हाला सहाय्य करणारा परमेश्वर आहे. यामध्ये होतं काय माहितीये का, कोणी कधी का उपवास धरे ना, तर कोणी कधी कधी निरंकार उपवास धरतो, म्हणजे ते काहीच खात पित नाही चाळीस दिवस. तर काही लोक काय करतात की फक्त चहा पितील, कॉफी पितील वगैरे वगैरे, पाणी पितील, भरपूर लिक्विड जास्त पितात, कारण एनर्जी कमी होऊ नये, नाही का, डिहायड्रेशन होऊ नये म्हणून लोक तेही काळजी घेतात आणि मान्य आहे, चांगली गोष्ट आहे. तर कधी कधी काही लोक काय करतात, उपासाचे पदार्थ ते खातात, फल फळ खातात. अशा प्रकारे आपण उपवास धरतो आणि हे ज्याच्या त्याच्या वैयक्तिक शरीर प्रकृतीवरचा प्रश्न आहे. आणि ह्या पद्धती आमच्या चर्चमध्ये येत राहिलेल्या आहेत. जसजसं काळ बदलत आहे तस तशा पद्धती बदलत आहे, चॉईस बदलत आहे, निवड सवड बदलत चाललेली आहे. आणि म्हणून प्रियानो, पवित्र अपवित्र याला काही ह्याच्यामध्ये आम्हाला महत्व जास्त दिसत नाही. काही लोक काय करतात, उपवास सोडताना शाकाहारी जेवण जेवून सोडतात, तर काही म्हणतात अरे उपवास सोडायचा आहे ना, मग काहीतरी जरा वेगळं पाहिजे. समजलं असेल तुम्हाला, प्रत्येकाची चॉईस आहे, परत त्याच्याबद्दल शास्त्रात काही लिहिलेलं नाहीये प्रियानो. आणि कोणी कोणाला कुठले विचार पटतात हे ज्याच्या त्याच्यावरती अवलंबून आहे. अन्नग्रहणाची संकल्पना देखील काळानुसार बदलत गेली, लोकांची आर्थिक परिस्थिती बदलत चाललेली आहे, लोकांची सामाजिक परिस्थिती बदलत चाललेली आहे. आणि ह्या आर्थिक सामाजिक बदललेल्या परिस्थितीमध्ये देवाचं वचन आम्हाला ऍड करावं लागतं. ते कुठं सूट होतंय का, कुठं बसतंय का, त्याच्याप्रमाणे आम्ही फिट होतोय का, या सगळ्यांचा गोषवारा आपण करत चाललेलो आहोत. कधी कधी काही काही ठिकाणी उपवास सुटल्या सोडण्याच्या वेळेला लोक एकत्र येतात आणि प्रीतिभोजन करतात, एकत्र उपवास सोडतात. आहे काही काही ठिकाणी, काही काही ठिकाणी पाळक कमिटीचे लोक आहे, युथ ग्रुप आहे, संडे स्कूल आहे, महिला मंडळ आहे, या लोकांना आणि जे उपदेश करतात, जे संदेश देतात या चाळीस दिवसामध्ये, त्यांना आपल्या घरी कुटुंब बोलवतात, त्यांना जेवू घालतात आणि उपवास सोडतात. अशा पण पद्धती तुम्हाला माहित नाही, कारण आम्ही इथंच बंदिस्त झालेलो आहे, त्यामुळे बाहेरच्या चर्चेसमध्ये काय चालतंय, बाहेरच्या गावात काय चालतंय हे आम्हाला कमी कळतं. आणि म्हणून ह्या गोष्टी मला तुम्हाला सांगाव्याशा वाटतात. कधी तुम्ही जर असा काही प्रकार सुरू केला तर मला यायला आनंद वाटेल, नाही का? मला आनंद वाटेल. आणि हे आमच्या आध्यात्मिक उन्नतीचं लक्षण आहे. जेव्हा आम्ही अशा इतरांना घेऊन उपास सोडतो ना, त्यामध्ये आमचं ऐक्य, एकमेकाबद्दल असलेलं प्रेम, आपुलकी, है ना, सामाजिक बांधिलकी दिसते याच्यामध्ये. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की ह्या सगळ्या उपास समयाची आध्यात्मिक बाजू जर आपण पाहिली तर या दिवसामध्ये जे धर्मगुरू आणि जे देवाच्या वचनाचं सेवा करणार, तुमच्याकडे ते वेळापत्रक आलंय का, है ना? रविवारी वाटले, ज्यांना मिळाले नाही त्यांनी आज घेऊन जावं. त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे देवाचे सेवक आहेत, स्त्री आहेत, पुरुष आहेत, ते देवाच्या वचनाची सेवा करणार आहेत. आणि हे त्यांना संधी आम्ही गेल्या वर्षापासून देत आहोत. कारण प्रियानो, वचन सांगण्याने, संदेश सांगण्याने सांगणारा जो आहे तो वचनाचा अभ्यास करतो आणि देवाच्या वचनाच्या ज्ञानामध्ये तो प्रगल्भ होतो, तो आध्यात्मिकतेमध्ये वाढायला लागतो. ती व्यक्ती आम्हाला आवडो किंवा न आवडो ते तो भाग वेगळा आहे, परंतु अशा प्रकारे आम्ही लोकांना आध्यात्मिक जीवनामध्ये तयार करत जात असतो. संदेश देण्याने आम्हाला बळ येतं, आम्हाला शक्ती येते, सामर्थ्य येतं, आमच्या चुका आम्हाला दिसतात, इतरांना आम्ही सुधारवू शकतो आणि त्याद्वारे आमची विचारसरणी देखील बदलून जाते. आणि या दिवसामध्ये महिला मंडळाचा पण विशेष भाग असतो. उपास समयामध्ये बहुतेक मंडळांच्या मध्ये महिला मंडळ असतं आणि ते महिला मंडळ या चाळीस दिवसामध्ये दुपारच्या वेळेला घरोघरी जाऊन भेटी देतात आणि त्या ठिकाणी ते देखील वचनाची सेवा करतात आणि असे करण्याने या महिला देखील उपदेश करायला तयार होतात. म्हणून महिला मंडळ जेव्हा जातं, वेगवेगळ्या स्त्रियांना, महिलांना तुम्ही उपदेश करायला संधी द्या, येणेकरून काय होतं की संदेश देणाऱ्याचे विचार प्रगल्भ होतात, देवाच्या वचनाचं भय त्याच्यामध्ये होतं, ज्ञान त्याला प्राप्त होतं प्रियानो. आणि अशा प्रकारे उपास समयामध्ये भक्तिमय वातावरण सगळीकडे आम्ही तयार करत असतो. तसंच दानधर्म देखील केला जातो. सुटल्यावरती सोनं आकाराचे डबे बाहेर ठेवलेत बरं का, ते त्याचं कवर निघाले, घरी जाऊन चिटकवा परत बरं का, काय काय डब्यांचे कवर निघाले असतील. ते सोनं आकाराचे डबे कशासाठी दिलेले असतात की त्यामध्ये आम्ही जो त्याग करतो या चाळीस दिवसामध्ये, आता हे पण काय शास्त्राला धरून नाही, पण प्रथा आहे, मनुष्याने मनुष्यांसाठी बनवलेली परंपरा आहे. आणि मग त्यामध्ये जे दान आम्ही गोळा करतो ते मग आमच्या मंडळीमधील किंवा इतर ठिकाणी जे गोरगरीब आहेत, अनाथ आहेत, पोरके आहेत, विधवा आहेत, त्यांना उपयोगाच्या वस्ती वस्तू देण्यासाठी वापरलं जातं. आणि म्हणून प्रियानो, अशा प्रकारे आम्ही त्याही घटकांची काळजी घेत असतो. अशा प्रकारे आम्हासाठी चाळीस दिवस प्रियानो आध्यात्मिक आणि सामाजिक एकोप्यासाठी खूप महत्वाचे आहे. प्रभूने आम्हाला दिलेली ही एक संधी आहे. या संधीचा आपण आनंद घेतला पाहिजे, या संधीचा आपण लाभ घेतला पाहिजे आणि आध्यात्मिक सामाजिक जीवन आपण उंचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मी दुसऱ्या पहिल्या मुद्द्याकडे वळत आहे, म्हणजे आपण पाहत आहोत राखेचा बुधवार काय आहे हे आपण आता समजून घेतलेलं आहे. यामध्ये राखेच्या बुधवार पासून चाळीस दिवसामध्ये आमचा हा आध्यात्मिक प्रवास चालू होतो. कोणता? आध्यात्मिक प्रवास. या आध्यात्मिक प्रवासामध्ये आम्ही जे ब्रोकन झालेलो आहोत, आम्ही जे तुटलेली मन आहेत, आमचे जे दुःखी मन आहे, त्या दुःखी मनापासून आम्ही पुनर्स्थापनेपर्यंत, रेस्टोरेशन पर्यंत, पुनरुत्थानाच्या दिवसापर्यंत आमचा हा आध्यात्मिक प्रवास चालू असतो. प्रियानो, अंधारातून प्रकाशाकडे जाणारा हा प्रवास आहे, द्वेषाकडून प्रेमाकडे जाणारा हा प्रवास आहे. आणि म्हणून या समयाकडे दुर्लक्ष करू नका. दरवर्षी येतो म्हणून त्याकडे प्रियानो आपण दुर्लक्ष करू नये प्रियानो, कारण दुःखापासून ते आनंदापर्यंत पुनरुत्थानाचा सण, आनंदाचा सण आहे, तोपर्यंत आमचा हा आध्यात्मिक प्रवास चालू असतो. योएलचा ग्रंथ आपण मगाशी वाचला, दुसरा अध्याय बारा ते तेरा वचनामध्ये देवाकडे परतण्याचे हे चाळीस दिवस असतात. देव जो आमच्यामध्ये नाते संबंध पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी, पुन्हा ते बांधण्यासाठी, पुन्हा तुटलेला संबंध तयार करण्यासाठी देव उत्सुक असतो प्रियानो. आणि म्हणून आम्हाला असं वाटतंय का की आपण देवापासून दूर गेलो आहोत? आम्हाला असं वाटतं का की माझं आणि देवाचं नातं तुटलेलं आहे? आम्हाला असं वाटतं का की मला देवाजवळ पुन्हा जाण्याची गरज आहे? तर हे दिवस आहेत प्रियानो, आम्ही पुन्हा ख्रिस्ताकडे परत यायला पाहिजे. त्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त आम्हाला आमंत्रण देत आहे. त्याची कृपा आणि प्रेम तो आम्हाला देऊ इच्छित आहे. फक्त एकच आहे, आम्ही काय निवडणार, आम्हाला काय करायचं आहे, आम्ही काय करू इच्छितो. आणि म्हणून प्रियानो, हा जो प्रवास आहे आध्यात्मिक, हा फार महत्वाचा आहे. दुसरा मुद्दा आहे, आपण राखेचा बुधवार कसा पाळतो, आणि त्यातमधला थोडासा भाग मी अगोदरच घेतलेला आहे. आम्ही समजतो ज्या वेळेला आमच्या कपाळावरती राख लावली जाते किंवा जे लावत नाही त्यांच्यासाठी पण सांगत आहे की ज्या वेळेला आम्ही या राखेच्या बुधवारी मंदिरामध्ये येतो त्यावेळेला देवाचं वचन आमच्याशी बोलतं आणि आम्हाला खात्री देतं की आमचं जीवन हे नश्वर आहे, आमचं जीवन हे अशाश्वत जीवन आहे आणि या अशाश्वत जीवनामध्ये देवाचं गौरव कसं होईल हे आम्ही पाहिलं पाहिजे आणि तशा प्रकारचं जीवन जगण्याचं आव्हान या राखेच्या बुधवारी परमेश्वर आम्हाला देत असतो. आणि यासोबत आम्ही प्रभुभोजनामध्ये देखील सहभागी होत असतो. प्रभू येशू ख्रिस्त माझ्यासाठी वधस्तंभावरती मरण पावला, प्रभू येशू ख्रिस्त माझ्यासाठी त्याने स्वतःचं निष्कलंक रक्त सांडलं, याची आठवण आपण या राखेच्या बुधवारी करत असतो. तिसऱ्या मुद्द्याकडे मी येत आहे, राखेच्या बुधवारचं आम्हासाठी काय आध्यात्मिक महत्व आहे. आम्ही जर बारकाईने विचार केला तर या राखेच्या बुधवारनंतर आम्हाला देवाची कृपा आणि आम्हाला क्षमा हवी हे निदर्शित केले जाते. राखेचा बुधवार म्हटला म्हणजे पश्चाताप हा पहिला शब्द येतो. आणि म्हणून मगाशी आपण लूकाचं शुभवर्तमान तेरावा अध्याय आणि पहिल्या नऊ वचनामध्ये पाहिलेला आहे. गालिलकरामध्ये लोक मेले आणि लोकांना वाटलं त्यांनी पाप केले म्हणून ते मेले. आणि येशूला म्हणतात त्यांनी पाप केलं होतं का? आणि येशू म्हटलं तुम्हाला काय वाटतं, तुम्ही जिवंत आहात, तुमच्यापेक्षा ते पापी होते असं आहे का? तुम्ही पण पापी आहे. तुम्ही पश्चाताप पश्चाताप नाही केला तर तुमची पण सोय तशीच होणार आहे. मग तो शिलोमधला बुरुज पडला तर ते बरीच माणसं मरण पावली. मग जी मरण पावली त्यांनी पाप केलं होतं का? प्रियानो, आम्ही आमच्या जीवनात काही वाईट झालं, आजार आला, काही दुखणं आलं, तर आम्हाला असं वाटतं की त्यांनी पाप केले, तिने पाप केले म्हणून असं झालं. पण तसं नसतं प्रियानो, तसं नसतं. प्रभू म्हणतो की आम्ही पश्चातापी अंतःकरणाने पुन्हा प्रभूकडे यायला पाहिजे, पुन्हा आपण जीवनाकडे वळलं पाहिजे. आणि हा समय आहे प्रियानो ज्यामध्ये आम्ही परमेश्वराची सृष्टी आहोत, त्याची हस्तकृती आहोत, याची आठवण ठेवली पाहिजे. प्रभूने आम्हाला त्याच्या सदृश्य, प्रभूने आम्हाला त्याच्या प्रतिरूपाचा असं बनवलेलं आहे, त्याच्याप्रमाणेच बनवलेलं आहे. आम्ही त्याची छाप आहोत, प्रतिमा आहोत. आणि ही प्रतिमा आदमाने पाप केल्यानंतर डागाळली गेली, कलंकित झाली आणि ती सुधारण्यासाठी प्रभू असं म्हणतो, पापाचे वेतन मरण आहे. एकाने पाप केले, सर्व मानव जातीमध्ये मृत्यू आलेला आहे. पाप प्रियानो हे आमच्या जात, आमच्या मनुष्य जातीमधून निघून जाऊ शकणार नाही. आणि म्हणून म्हणून आम्हाला प्रभू आठवण करून देतो की तू माती आहेस आणि पुन्हा मातीला जाऊन मिळशील, याची आठवण ठेव. आम्ही प्रियानो काही काही प्रथांच्या मध्ये मातीपेक्षा, राखेपेक्षा, धुळीपेक्षा स्वतःला क्षुद्र समजतात. त्यांना असं वाटतं की आम्ही स्वतःला असं कमी लेखल्याने अधिक धार्मिक होऊ शकतो, अधिक पश्चातापी होऊ शकतो. पण अनेकांना हे विचार पटत नाही. आम्ही येशू ख्रिस्ताने जे आम्हाला शिकवण दिलेली आहे त्यावरती लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. आमचे जे घनिष्ठ संबंध देवाशी जे होते ते प्रस्थापित करण्यासाठी हा समय प्रभूने आम्हाला दिलेला आहे. देवावर अवलंबून राहणं हे अतिशय गरजेचं आहे. ज्या वेळेला आम्ही ह्या दिवसामध्ये प्रभूवरती अवलंबून राहतो तेव्हा आम्हाला आध्यात्मिक आनंद मिळतो आणि आध्यात्मिक शांती मिळते प्रियानो. आणि जेव्हा प्रभू आमच्या जीवनामध्ये येतो तेव्हा आम्हाला सामर्थ्य प्राप्त होतं. प्रभू आम्हाबरोबर बोलू लागतो. आमच्या ह्या जीवनामध्ये मृत्यू हा येणारच, तो कोणालाही टाळता येणार नाही. पण त्याच्यानंतर ना ही कठोर स्टेप आहे, नाही ना. आजचं जर तुम्ही डेली ब्रेड वाचला असेल तर त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये याबद्दल लिहिलेलं आहे, स्पष्ट लिहिलेलं आहे. आणि हे न टाळता येणारी ही एक पायरी आहे प्रियानो. पण या पायरीनंतर एक प्रकाश आहे, है ना, एक प्रकाश आहे, एक आनंदाचा क्षण आहे, स्वर्गीय सुख आहे, स्वर्गीय जीवन आहे. आणि ही स्वर्गीय जीवनाची गौरवी आशा जी प्रभूने आम्हाला दिलेली आहे त्या आशेनुसार जगण्याकरिता ह्या दिवसामध्ये आपण स्वतःची तयारी करायला पाहिजे. आम्ही आमचा उपवास कसा करावा? पहिली गोष्ट शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे, मत्तयाचं शुभवर्तमान सहा.
अध्याय सोळा ते अठरा प्रभू आम्हाला सांगतो, आम्ही आमचे उपवास गुप्तपणे करावे. कारण उपवास आम्ही फक्त आमच्यामध्ये आणि प्रभूमध्ये करत असतो, नाही का? आम्ही त्यावेळेला प्रभूशी बोलत असतो, संधान साधत असतो. दुसरा गोष्ट दुसरी गोष्ट आहे, आमचा उपवास आम्ही कसा असावा? प्रभू आपल्याला वचनामध्ये म्हणतो, मत्तयाचे शुभवर्तमान नववा अध्याय चौदा ते सतरा आणि अठरा ते एकोणीस मध्ये येशूने उपवास पाळले नाही. शिष्यांनी आणि यहुदी आणि परुषी आणि शास्त्र्यांनी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं, तुझे तुझे शिष्य हे खातात आणि पितात. वराडाबरोबर वर असतो तेव्हा वराड उपवास धरत नाही. आमच्या बरोबर येशू आहे ना, आमच्या बरोबर वर आहे ना प्रियानो, आमच्या बरोबर आहे तो. प्रथा म्हणून पाळायची असेल तर पाळा, पण जर वचनाप्रमाणे राहायचं असेल तर प्रियानो प्रभू आम्हाला शिकवत आहे त्याप्रमाणे आम्ही राहिलं पाहिजे. तिसरा मुद्दा आहे, आमचा उपवास कसा असावा? विशिष्ट आध्यात्मिक आरोग्य मिळावं म्हणून आमचा उपवास असावा. लोक धरतात म्हणून आम्ही धरायचं, काय अर्थ नाही त्याला. मग ते डायटिंग केल्यासारखं होईल. काय होईल? डायटिंग केल्यासारखं. दुसरे करतात म्हणून आपण अजिबात करायचं नाही. दुसऱ्यांनी मटण खायचं सोडले, मांस खायचं सोडले, चाळीस दिवस ते खाणार म्हणून मी पण का? अजिबात. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही पाहतो मत्तयाचं शुभवर्तमान सतरावा अध्याय एकविसावा वचन, मार्काचं शुभवर्तमान नववा अध्याय एकोणतीसाव्या वचनामध्ये विशिष्ट आध्यात्मिक आरोग्य दाण्यासाठी आम्ही उपवास करावे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की हे फक्त चाळीस दिवसामध्येच आम्ही आत्मपरीक्षण करायचं नाही, या चाळीस दिवसामध्येच आम्ही पापक्षालन करायचं नाही, या चाळीस दिवसामध्येच आम्ही प्रभूच्या जवळ राहायचं नाही, तर वर्षामध्ये इतर जे तीनशे पंचवीस दिवस आहेत ते देखील आम्ही प्रभूच्या सानिध्यामध्ये घालवायला पाहिजे. पण तीनशे पंचवीस दिवस उपवास नाही धरू शकणार, हे शक्य नाहीये. आणि म्हणून ते उपवासाचा प्रकार जर सोडला तर आम्ही तीनशे पासष्ट दिवस प्रभूच्या सानिध्यात राहणं तितकंच गरजेचं आहे. प्रियानो, कोणाशी अबोला जर आपण धरला असेल तर आपण स्वतःहून पुढाकार घ्यायला पाहिजे, आपण त्यांच्याशी बोलायला पाहिजे, आम्ही स्वतः आपली तयारी दर्शवली पाहिजे. आणि जेव्हा आम्ही असं करतो त्यावेळेला देव आमच्यावरती प्रसन्न होतो, देव आम्हाला आशीर्वादित करतो आणि खरोखर मग आमचा हा उपवास समयाचा काळ आम्हासाठी लाभदायक ठरतो. प्रियानो, ख्रिस्ती या नात्याने नियमितपणे देवाच्या वचनाचा आपण अभ्यास करावा. नियमितपणे आम्ही वचनाचा अभ्यास करतो तेव्हा आमचा जो प्रभूवरती विश्वास आहे त्या विश्वासामध्ये आमची वाढ होते. आणि ज्या ज्या प्रत्येक वेळेला आम्ही अशा प्रकारे वचनाच्या जवळ बसतो त्या प्रत्येक वेळेला ख्रिस्त आमच्या सोबत असतो, तो आम्हाला मार्गदर्शन करतो, त्याचा आत्मा आम्हामध्ये येतो आणि आम्ही अधिक आणि अधिक देवाच्या जवळ जातो. जेव्हा आम्ही स्वतःला देवाच्या हाती स्वाधीन करतो तेव्हा पवित्र आत्मा आम्हामध्ये येतो आणि तो आम्हाला प्रार्थना करायला शिकवतो, तो आम्हाला सत्यामध्ये चालवायला शिकवतो. पवित्र आत्म्याची कार्य खूप मोठी आहे. तो आम्हाला मार्गदर्शन करतो, चांगलं आणि वाईट याच्यामधील फरक तो आम्हाला आम्हाला तो दाखव दाखवत असतो. आणि म्हणून ख्रिस्ती विश्वासू या नात्याने ख्रिस्तामध्ये आम्हाला तारण आहे, जो आम्हामधून न्यायाची भीती जी आहे तो दूर करतो. आम्ही न्यायाला घाबरत नाही, कारण परमेश्वराने आमच्या पातकांची क्षमा वधस्तंभावर घेतलेली आहे. आम्ही रोज आणि रोज स्वतःची क्षमा मिळवत आहे, रोज आणि रोज आम्ही आध्यात्मिक जीवनामध्ये वाढत आहे. आणि म्हणून संत पौल असं म्हणतो, आत्ताच प्रसाद समय आहे, आजच तारणाचा दिवस आहे. प्रत्येक दिवशी जर तुम्ही ते वचन काढलं तर तुम्हाला तेच समजेल, आज रोग उद्या उदार. आज तारणाचा दिवस आहे, उद्या माहिती नाही आम्ही कसे आहोत की नाही. आणि म्हणून रोज आणि रोज आम्ही परमेश्वराजवळ गेलं पाहिजे. आणि ही जी गौरवी आशा प्रभूने आम्हाला सार्वकालिक जीवनाची दिलेली आहे ना, ही आम्ही इतरांना शेअर करायची आहे. काय करायची आहे? शेअर करायची आहे. इतरांना ती वाटायची आहे, इतरांना ती सांगायची आहे. आणि जेव्हा आम्ही ही आशा इतरांपर्यंत पोहोचवतो तेव्हा प्रियानो त्यांना कळतं की आमचं जीवन हे परमेश्वराने आम्हाला दिलेली एक देणगी आहे, त्याच्याबद्दल आम्ही आभार मानले पाहिजे. प्रभू तुम्हामध्ये आहे, तो आमच्यामध्ये वस्ती करतो, तो आमच्यामध्ये राहणारा आहे. आणि म्हणून राखीचा बुधवार पाळत असताना ख्रिस्तामध्ये असलेली जी गौरवी आशा आहे ती लक्षात घेऊन विश्वासाने पापक्षमा मिळवून आनंद आपण उपभोगूया. प्रभू तुम्हाला हा, हा संपूर्ण समय अशा प्रकारे राहण्यासाठी अधिक सहाय्य करो. आपण प्रार्थना करूया. पवित्र पवित्र सैन्यांच्या यहोवा देव बापा, आम्ही स्तुती करीतो, धन्यवाद देतो. उपास समय प्रभू देव बापा जे आमच्या पूर्वजांनी आम्हाला लावून दिलेला आहे त्याचा उद्देश चांगला आहे प्रिया प्रभू देव बापा. पण प्रभू आम्ही आमच्या प्रियांसाठी विशेष प्रार्थना करीतो की या प्रथेमध्ये आम्ही स्वतःला जखडून न ठेवता प्रभू यामध्ये जो उद्देश आहे त्या उद्देशाची पूर्ती आमच्या जीवनामध्ये करावी, ज्याच्याद्वारे प्रभू तू आम्हाला पापक्षमा देतोस, ज्याच्याद्वारे तू आम्हाला नवजीवन देतोस, ज्याच्याद्वारे तू आम्हाला शक्ती सामर्थ्य देतोस, गौरवी आशा दिलेली आहे त्याप्रमाणे प्रभू त्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुझं सामर्थ्य मिळवण्याचा हा समय असतो. त्या प्रकारे प्रभू आम्हाला तू चालेल आणि प्रभू तू आम्हाला सर्व वाईटापासून दूर ठेव. कारण आमचा महान प्रभू येशू ख्रिस्त यांच्याद्वारे. आमेन.